नऊवारी साडी न पायात आळी, नऊवारी साडी न पायाला आळी, पाळण्यात घेते ही झोका. बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा. नऊवारी साडी न पायाला आळी, नऊवारी साडी न पायाला आळी, पाळण्यात घेते ही झोका. बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा. हातात कडेनी पायात तोडे, नथेचा हलतोय झुमका. हातात कडेनी पायात तोडे, नथेचा हलतोय झुमका. बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा न बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा. नऊवारी साडी न पायाला आळी, पाळण्यात घेते ही झोका. नऊवारी साडी न पायाला आळी, पाळण्यात घेते ही झोका न बाई या अंबिकेचा हा उत्सव आलाय मोठा न बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा. कपाळी कुंकू केसात गजरा, कानात हलतोय झुमका. कपाळी कुंकू केसात गजरा, कानात हलतोय झुमका. बाईच्या कानात हलतोय झुमका. बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा न बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा. नऊवारी साडी न पायाला आळी न पाळण्यात घेते ही झोका. नऊवारी साडी न पायाला आळी न पाळण्यात घेते ही झोका न बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा. बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा. भरजाड भरजडी साडी नि अंगात चोळी, पदराले मारते झटका. भरजडी साडी नि अंगात चोळी, पदराले मारते झटका. बाई बाई पदराले मारते ही झटका. बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा न बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा. नऊवारी साडी न पायाला आळी, पाळण्यात घेते ही झोका. नऊवारी साडी न पायाला आळी, पाळण्यात घेते ही झोका न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा न बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा. बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा न बाई या अंबिकेचा उत्सव आलाय मोठा. बाई या देवीचा उत्सव आलाय मोठा.